तुम्ही पाहत आहात Midday Marathi news channel. चला सत्य बघूया. महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि न्यूज व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.
माननीय शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे, युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे, शिवसेनेचे सर्व आदरणीय नेते, उपनेते, उपस्थित प्रतिनिधी सभेस उपस्थित असलेले सर्व प्रतिनिधी, माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेना राष्ट्रीय कार्यकारिणी म्हणजे शिवसेना नेते यांची बैठक सोमवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार सतरा रोजी मातोश्री कलानगर, वांद्रे पूर्व, मुंबई येथे संपन्न झाली. बैठकीमध्ये खालील विषयांवर चर्चा होऊन सर्वानुमते निर्णय घेण्यात आले व तीन संघटनात्मक ठराव पारित करण्यात आले. सदर राष्ट्रीय कार्यकारिणी बैठकीचे इतिवृत्त पुढीलप्रमाणे. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार पक्षांतर्गत निवडणुका मंगळवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार अठरा माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनी N S C I Vallabhbhai Patel क्रीडा संकुल, वरळी, मुंबई येथे घेण्याचे सर्वानुमते ठरले. शिवसेना पक्षांतर्गत निवडणुका पार पाडण्यासाठी मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट बाळकृष्ण जोशी यांच्या नावावर राष्ट्रीय कार्यकारिणीतील शिवसेना नेत्यांचे एकमत होऊन ॲडव्होकेट बाळकृष्ण जोशी यांचे नाव मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून निश्चित झाले. प्रस्ताव: शिवसेना राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये युवा सेना प्रमुख श्री आदित्यजी ठाकरे यांचा समावेश व्हावा असा प्रस्ताव शिवसेना नेते माननीय श्री रामदास कदम यांनी मांडला व त्यास शिवसेना नेते माननीय श्री गजानन कीर्तिकर यांनी अनुमोदन दिले. सदर प्रस्ताव राष्ट्रीय कार्यकारिणीने एकमताने मंजूर केला. यानंतर संघटनात्मक ठराव क्रमांक एक, क्रमांक दोन आणि क्रमांक तीन ज्यांचं वाचन संघटनात्मक ठराव हे पक्षघटनेतील दुरुस्तींचे ठराव असतील, या क्रमाप्रमाणे या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या कार्यक्रमाच्या क्रमाप्रमाणे ते येथे त्यांचं वाचन होईल, त्यांना अनुमोदन मिळेल आणि प्रतिनिधी सभेकडून त्याला मंजुरी मिळेल. या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांनी शिवसेना पक्षाचे प्रवक्तेसुद्धा घोषित केले. त्यांचंही वाचन शिवसेना पक्षप्रमुख आपल्या भाषणामध्ये त्याचा उल्लेख करतील आणि त्याचं वाचनही होईल. ॲडव्होकेट लीलाधर डाके यांनी राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीस उपस्थित असलेल्या सर्व शिवसेना नेत्यांचे आभार मानले व बैठक संपल्याचे जाहीर केले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आता शिवसेनेचे राष्ट्रीय कार्यकारिणीला सुरुवात होते आहे. मुख्य निवडणूक अधिकारी ॲडव्होकेट बाळकृष्ण जोशी यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावे आणि ही प्रक्रिया सुरू करावी. आपण स्वागत करूया ॲडव्होकेट बाळकृष्ण जोशी यांचं.
निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे प्रत्येक राष्ट्रीय पक्षाला दर पाच वर्षांनी निवडणूक घेणे बंधनकारक आहे. त्याप्रमाणे शिवसेना पक्षाने माझी निवडणूक अधिकारी म्हणून नेमणूक केली. त्यानंतर मी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आणि पंधरा डिसेंबर रोजी हा निवडणुकीचा कार्यक्रम आम्ही जाहीर केला. त्यानुसार पाच ते दहा जानेवारी हे नामांकन पत्र देण्यासाठी अर्ज मागवण्यात आले होते. त्याप्रमाणे या निवडणुकीमध्ये मी शिवसेना पक्षप्रमुख एक जागा, शिवसेना नेते तेरा जागा आणि शिवसेना उपनेते एकवीस जागा यासाठी निवडणूक जाहीर केली. माझ्याकडे जे अर्ज प्राप्त झालेले आहेत त्याचे मी इथे जाहीर करतो की शिवसेना पक्षप्रमुख म्हणून एकच पद पद आहे आणि त्या पदासाठी एकच अर्ज आलेले आहेत आणि त्यानुसार माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे हे शिवसेना पक्षप्रमुख म्हणून निवडून आलेले आहेत असे मी जाहीर करतो. शिवसेना नेते असे तेरा राष्ट्रीय कार्यकारिणीवर संख्या आहे. या संख्येच्या मी निवडणूक जाहीर केली, त्यापैकी मला नऊ अर्ज प्राप्त झाले आणि ते नऊही जण निवडून आले असे मी जाहीर करतो. त्यांची नावे पुढील प्रमाणे आहेत. श्री आदित्य उद्धव ठाकरे, श्री मनोहर गजानन जोशी, श्री सुधीर गजानन जोशी, श्री लीला लीलाधर बाळाजी ढाके, श्री सुभाष राजाराम देसाई, श्री दिवाकर नारायण रावते, श्री रामदास गंगाराम कदम, श्री संजय राजाराम राऊत आणि श्री गजानन चंद्रकांत कीर्तिकर हे नऊही जण शिवसेना नेते या पदासाठी निवडून आलेत असे मी जाहीर करतो.
त्यानंतर शिवसेनेच्या उपनेत्यासाठी एकवीस जागा आहेत. त्या एकवीस जागेसाठी मी निवडणूक जाहीर केली होती आणि मला एकवीस जणांचेच अर्ज आल्या कारणाने ते सर्व निव उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि मी त्यांची नावं जाहीर करतोय. श्री आनंद गीते, श्री अरविंद सावंत, श्री रवींद्र मिर्लेकर, श्री अनंत तरे, श्री विश्वनाथ नेरुरकर, श्री सूर्यकांत महाडिक, श्री चंद्रकांत खैरे, श्री विनोद घोसाळकर, श्री आनंदराव अडसूळ, श्री गुलाबराव पाटील, श्री बबनराव घोलप, श्री अनिल राठोड, श्री अशोक शिंदे, श्री यशवंत जाधव, डॉक्टर नीलम गोऱ्हे, सौ विशाखा राऊत, सौ मीना कांबळी, श्री विजय कदम, डॉक्टर अमोल कोल्हे, श्री सुहास सामंत आणि श्री नितीन बानुगुडे पाटील हे सर्व एकवीसशे एकवीस उपनेते म्हणून निवडून आलेले आहेत असे मी जाहीर करतो. धन्यवाद.